Ambernath मध्ये शनिवारी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी विकास कामांचा पाहणी दौरा केला. त्यांच्या या दौऱ्यात त्यांच्यासोबत सहभागी झालेले कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे हे गटार ओलांडताना पडल्यानं त्यांच्या हाताला फ्रॅक्चर झालंय. त्यांच्यावर मुंबईच्या लीलावती रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती निकटवर्तीयांनी दिली आहे. Ambernath पश्चिमेच्या नेताजी मार्केट परिसरातील स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सची पाहणी सुरू असताना हा प्रकार घडला. खासदार श्रीकांत शिंदे मैदानाच्या आतमध्ये पाहणी करत असताना आमदार राजेश मोरे हे मैदानाच्या बाहेरील बाजूस उभे होते. तिथून गटार पार करून आतमध्ये येण्याचा प्रयत्न करत असतानाच त्यांचा तोल जाऊन ते जमिनीवर कोसळले. यावेळी त्यांचा हात दुखू लागल्यानं त्यांनी डोंबिवलीतल्या खासगी रुग्णालयात धाव घेतली. तिथं एक्सरे काढल्यानंतर त्यांचा हात फ्रॅक्चर झाल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर त्यांना मुंबईच्या लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तिथं त्यांच्या हातावर शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती निकटवर्तीयांनी दिली आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.